भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
मी विठ्ठलाला एकच साकडं घालेन की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तुमचा अपघात होऊ नये, तुम्हाला ह्या योजनेचा फायदा भेटू नये. योजनाचा खर्च होऊ द्या, ती वेळ तुमच्यावरती नाही आली पाहिजे. तुमच्यावरती येणारा संकट माझ्यावरती आला तरी चालेल, कारण मी आता सक्षम आहे. गेलो तरी माझ्या परिवाराला काही उडा उडा पडणार नाही, सक्षम होते. मुलाचे माझ्या भाग्य विधाते, माझा परिवार, माझ्या समोर जितके बसलेले आहे या प्रत्येकाला मी माझ्या कुटुंबातला, माझ्या परिवाराचा व्यक्ती समजतो. माझ्यासोबत राहणार जितके माझे कार्यकर्ते, माझे खंदे समर्थक आहे, त्यांना मी माझ्या कुटुंबाचा सदस्य समजतो. असे माझ्या कुटुंबाचे सर्व सदस्य आज तुम्ही सर्व इथं माझ्या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित आहे. खरं तर वाढदिवस साजरा करायचा नव्हता, कारण आपल्या वार्डातले पाच लोक आपल्या वार्डातले होते नेपाळच्या दुर्घटनेमध्ये. तिथली परिस्थिती पाहिली नाही, परंतु मला अभिमान आहे आपल्या आमदार साहेबांवरती. ते दृश्य यांनी कसं काय बघितलं का सहन केलं. जेव्हा भाऊने मला सांगितलं की प्लेन मध्ये त्या सत्तावीस बॉड्या होत्या आणि त्यात मी फक्त एकटा होतो त्या बॉड्यांसोबत, तर मला लक्षात येत पण होत्या. तेव्हा माझ्या अंगाला काटा आला. ते प्लेन पूर्ण पॅक आणि त्या पॅक मध्ये बॉड्या आपल्या आपल्या भाविकांच्या तिथे भाऊ होते. मग तेव्हा मी ठरवलं की आपण यावर्षी वाढदिवस साजरा नाही करायचा. जेव्हा मी त्यांच्या अंतिम संस्काराला गेलो तेव्हा डोळे पाणावलेले होते. दुसऱ्या दिवशी गेलो तर घराला कुलूप होतं.
मग त्या दिवशी मी माझ्या विठ्ठलाला सांगितलं आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी खरंच पंढरपूरला पण होतो. मी दर्शन घेतलं एक वाजता आणि निघालो नऊ वाजता भुसावळला पोहोचलो, वंदन आलो. मी त्या दिवशी विठ्ठलाला साकडं टाकलो की देवा असा प्रसंग कोणालाच येऊ नये. मग विचार केला, म्हटलं यार आपल्या वाड्यातला गोरगरीब लोक आहे, आपल्या सोबत राहणारे सर्व गोरगरीब आहे आणि हे स्वतः कधी विमा काढत नाही, तितके पैसे रोज खर्च करतील, पाचशे सहाशे हजार रुपये खर्च रोज करतील, पण स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी माझ्या आपल्या लोकांना नाही. भविष्याचा विचार ते करत नाही, वर्तमानाचा विचार करत नाही. शंभर वेळा मी त्याला सांगतो विमा काढा, विमा काढत नाही. पण आता आपल्याला हा पुढाकार आपल्याला घ्यावा लागेल, कारण आपण यांना जर आपला मानतो तर यांची जबाबदारी पण आपलीच आहे. ही काही नगरपालिकेची काही शासनाची स्कीम नाही आहे, हे माझी वैयक्तिक स्कीम आहे. मग मी विचार केला, मग मी काही इन्शुरन्सवाल्याशी बोललो, पंकजशी बोललो, म्हटलं माझ्या कार्यकर्त्यांचा जितके कार्यकर्ते येते म्हटलं तितक्यांचा मला विमा काढा जे माझ्या संपर्कामध्ये. मग त्याने मला पुन्हा योजना सांगितली. ही योजना पोस्ट ऑफिसच्या मार्फत आदित्य बिर्ला कंपनीची योजना आहे. मी विठ्ठलाला एकच साकडं घालेल की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा तुमचा अपघात होऊ नये, तुम्हाला ह्या योजनेचा फायदा भेटू नये. मी योजनेचा खर्च होऊ द्या, ती वेळ तुमच्यावरती नाही आली पाहिजे. तुमच्यावरती येणारा संकट माझ्यावरती आला तरी चालेल, कारण मी आता सक्षम आहे. गेलो तरी माझ्या परिवाराला काही उडा उडा पडणार नाही, सक्षम आहे त्याला. परंतु तुमचं काही झालं पाहिजे नाही, मी हा विचार नेहमी माझ्या मनात ठेवतो. आणि आता कोणती निवडणूक पण नाही आहे की निवडणूकचा लालच वगैरे तुम्हाला देतोय मी. माझ्या निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये केव्हा होते मला पण माहित नाही, परंतु समाजसेवेचा वसा, समाजसेवा कशी करायची आणि कशी आपल्या लोकांना संपर्क आपण राहिले. फक्त निवडणूक आली तर कार्यकर्ता आम्ही सोबत ठेवत नाही. ते पाहता संजय सोबत आम्ही नेहमी असतो. भाऊ आपल्या निवडणुका तर आम्हाला वापरत नाही, कोणतेही असो नेहमी आमचा भाऊ संपर्कामध्ये राहतात. तसं मी पण संजय भाऊ सारखं तुमच्या संपर्कात असतो. भाऊ आमच्या नेहमी टचमध्ये असतात, आमची काळजी घेत असतात, कुठे रे काय काय करतो काय नाही, कुठे गेलता काय करता, असे परिवाराचं सारखं लहान भावासारखं आम्हाला आपुलकीने भाऊ नेहमी आमची चौकशी करत राहतात. मनोज भाऊ तर नेहमी आमच्या परिवाराच्या फॅमिली टचमध्ये असतात. मग मी पण विचार केला, मग भाऊ जर आपल्या सारख्या लोकांसोबत टचमध्ये असतात तर आपण का नाही. मग मी विचार केला की हे जबाबदारी आपली आहे, आपणास या वर्षी कोणत्याही प्रकारचा वाढदिवसाचा खर्च बोर्ड कोणाला सांगले काही बॅनर लावायचे नाही, कोणी केक पण आणायचे, बुका पण आणायचे नाही, पण प्रेमाखाली दोन चार लोकांनी बुका घेऊन आले काय, तर मी हा असं प्लॅनिंग केलेलं होतं. त्याच्याकरता आपण विमा असा काढला आहे की जर काही झालं, समजा अपघात झाला तर मृत्यू झाला दहा लाख भेटतील, जखमी झाले हातपाय जर निकामी झाला तर दहा लाख भेटतील, आणि अपघाती मृत्यू आला तर दहा लाख रुपये भेटतील, कायमचे अपघात झाले तर दहा लाख भेटतील, जखमी झाले तर दवाखान्याचा खर्च मिळेल, मुलाचा शिक्षणाचा खर्च एक लाख रुपये भेटेल, जास्तीत जास्त दोन मुलांचा शिक्षण पूर्ण होईपर्यंत खर्च भेटेल, ऍडमिट असेपर्यंत हजार रुपये रोज भेटेल, दवाखान्याचा खर्च तीस हजार भेटेल, अपघाताने मोडले हाड कोमात जर गेले तर एक लाख भेटेल, कुटुंबाला दवाखान्यात प्रवास जाणं येणं जर समजा आता मी जर कुठं बाहेरगावाला ऍडमिट राहिलो तर माझ्या कुटुंबाला येण्या जाण्याकरता पंचवीस रुपये भेटेल आणि अंतिम संस्कार जर मला माझा अंतिम संस्कारला पाच हजार भेटतील. अशा प्रकारची ही योजना आहे. या योजनेचा माझ्या कार्यकर्ते सर्वांनी तुम्ही याचा लाभ घ्या. या वर्षी मी रिन्यू करतोय. जर परत तुमचा आशीर्वाद भेटला आणि मी तुमच्या समोर असं सक्षम उभा राहिलो तर पुढच्या वर्षी परत करण्याचा प्रयत्न करेल किंवा आपण याच्यामध्ये काहीतरी दुसरा मार्ग काढू. परंतु पॉलिसी इन्शुरन्स हे आपल्या मागे आपल्या परिवाराचं एक हे असतं. दुःख तेव्हा होतं एखाद्या कुटुंबातला करता बघा व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जातो तेव्हा त्या कुटुंबावर काय बीतते हे माझ्या सोबतच्या काही कार्यकर्ते आहेत त्यांना मी त्यांना पाहिलंय. काय होतं नंतर लहान लहान मुलं असतात, मग आई स्वयंपाकाच्या कामाला जाते, गवंडी कामाला जाते, दुकान कामाला जाते, दवाखाना कामाला जाईल, शेतात कामाला जाईल, पण ते जात असताना त्या मुलाबाळांवर तिचं लक्ष नसतं. मग ते मुलं बाळा बेटा शाळा शिकत नाही, अनपढ होऊन जातात. मग ते बिचारा दुसरे असंच कामं करतात, पुढ्या खातील करतील आणि त्यांचं आयुष्य त्या थांबतं. त्याच्याकरता हा दहा लाखाचा प्रकार आहे की असं कोणाच प्रसंग येऊ नये, पण आला जरी तर ते काही ना काही पुढे पुढची टाकले असेल तर त्या माता भगिनीला आपल्या मुलाबाळाला सांभाळता येईल, तिला कर्ज घेता कामा येणार नाही, मुलाचं शिक्षण ते करू शकते, आपली फॅमिली ते सेटल करू शकते. त्याच्याकरता मी ही योजना आपण अपघात विमा तुमचा मी काढतोय. त्याचा फक्त याचा उपयोग असा असतो की याच्यात दारू उरू पिऊन जर तुम्ही ऍक्सिडेंट झाले तर याची फायदा भेटत नाही. याच्याकरता दारू पण कमी करा, शक्यतो पिऊच नका, परत हायवेवरती फिरून जाऊ नका, काय आपल्या परिवाराची काळजी घ्या. हे झालं आता अपघाताबद्दलची ही माहिती. भाऊ माझ्याबद्दल इथं बसले सर्व माझे मतदार आहे ना, माझी काही तक्रार आहे का? माता भगिनीला सर्वांचे माझे माझे मोबाईल येताना मेसेज येत असतात काही चुकीचं कोणाबद्दल देवा ठिकाणी माझे खोटं बोलता नका, असले तर इथं माझी मिसेस बसली, भाऊ माझे नेते बसले, माझी कंप्लेंट करा. काही तक्रार नाही, वाडा वार्डाबद्दल काही तक्रार? भाऊच्या आशीर्वादाने आपण खूप कामं केले. फक्त आता भाऊला वार्डचा गिफ्ट तुम्ही काय देणार?
हा हॉल मला दोन मध्ये करायचा आहे. बघा कसा समोर माझ्या घराचा रस्ता करू नका, त्याला खूप गारा आहे. आता जाऊन जाऊ शकता, माझ्या घरी तुम्ही येऊ शकता नाही, ठीक आहे, तिकडे जाऊ शकता. फक्त हा हॉल मला आशीर्वाद म्हणून त्याला भले तुम्ही दोन वर्षानंतर करा चालेल, एक वर्षानंतर, पण इथं मला दोन मध्ये हॉल करायचा आहे भाऊ, कारण इथं खूप प्रोग्राम होत राहतात. इथं वारकरी लोक थांबतात, जे जातात ना मुक्तीला, काही लोक इथं थांबतात हो रात्री रात्री येऊन त्यांना इथं शाळा तर पण केली आहे भाऊ, फक्त आता हा हॉल दोन मध्ये करायचा आहे दीनदयाल नगर करता. बाकी दीनदयाल नगरला रोड गटराचं पाण्याचा कोणत्याही प्रकारचं दीनदयाल नगरला गरज नाही. आहे का दीनदयाल नगरला कुठे गड्डा? सायकल गड्डे का रोड नाही? त्या घरात गड्डे आहे का? वाडात गड्डे कुठे आहे का? हुडकोमध्ये आहे गड्डे? दत्तनगरला आहे, साई कॉलनीत आहे. आता हनुमान नगरचे रोड पण भाऊच्या आशीर्वादाने होत आहे. आता मोठ्या आशीर्वाद देतीलच, त्याला फक्त एकच काम बाकी आहे, ते पण होईल. तुमच्या आशीर्वादाने भाऊ खूप कामं केले आणि पुढे पण करत राहू. असंच सहकार्य आणि आशीर्वाद तुम्ही सर्व मला देत राहा आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. त्याच्याकरता सर्वांनी यावर्षी आपण करतो, पुढच्या वेळी स्वतःच्या खर्चाने आपण पॉलिसी करण्याचा प्रयत्न करा. जर नाही जमलं तर भाऊने सांगितलं करता पुढच्या टायमाला अजून करू. तुम्ही सर्व इथं आल्या, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझा दोन नंबर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.